माझेवाला माझ्या आवडता बेलाचा पान रे. आज नागपंचमी नव? अरे हा विसरला, लक्षातच नाही माझ्या नागपंचमीची. आहे बाई, देवा, तुला रे काय करायचं इकडे पाना I, I. झाली पूजा बिजा झाली, सगळी झालेली दिसते. ह्या मग काय मग दुधा बिधा खाम झाली का? दुधा गल्लीस तर गल्लीस, तर काय तुला खायला जावा हो. पण हे इड आणि पान आणि पैशांचा काय करणार आहे? तसं वय तर असं पडूनच जाणार आहे. हा हे बाबा नाग्या, बघू रागावणार नसशील तर हो, नाही तर नाही मी बाई हात लावयाचा नाही ह्या सगळ्याला. आपला तसं पण फुकट जाणार आहे ना, घेतो मग इड आणि पानांचं काय करणार आहेस तू? हा? घे- घे- घेतो पा- पान जरा आपली पाहिजे. अरे नागराजा, आली या तुझी आज नाग पंचमी.
<laughs> No, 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 no.
अरे रांडच्या, अरे मियाला जो झटका आला होता नाही रे आता मला. अरे झाला तुझा, अरे झाला तुझा वाटोला नाही तर. अरे मियाला जो तात्या मियाला असता रांडच्या आता.